Ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, ओळखली का बाग ही? ही आहे बोरीची बाग. आपण ह्या बागेमध्ये पहिला शूट घेतला होता 4 नोव्हेंबर 2025 साल रोजी पहिला शूट होता. आता हा दुसरा शूट आहे, आता हार्वेस्टिंगचा शूट चालू आहे. तर ह्यांनी टोटली रामाडे प्रोडक्ट वापरलं, तर ह्यांना मार्गदर्शन ज्यांनी केलं आणि ह्यांनी प्रोडक्ट वापरलं त्यांची ओळख करून घेऊया आपण, त्यांच्यावर माहिती घेऊया. नमस्कार साहेब, तुमची ओळख सांगा,
हा नमस्कार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव तुषार मच्छिंद्र लटके, राहणार घारगाव. मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी. आपण पहिल्यापासून ह्या बोरीच्या बागाला आपले रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरलेले आहेत.
आणि पाठीमागच्या भागामध्ये
तर पाठीमागं आपण एक व्हिडिओ काढलेला होता की त्याच्यामध्ये आपण काय काय वापरलं आहे, कुठली किंड सोडले, ती कुठली फवारणी केली आहे, त्याच्या साईजसाठी काय फवारलं आहे. तर आपण शेतकरी मित्रांची ओळख करून घेऊ. नमस्कार शेतकरी मित्रांनो,
नमस्कार,
तुमचे नाव सांगा दोघांची, पत्ता, नाव सगळं.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव विष्णू दशरथ जगदाळे, राहणार टाकळी, तालुका परांडा.
तुमचं नाव सांगा.
रामा दसरा जगदाळे, टाकळी, तालुका परांडा.
चालतं. बरं, आपण चालू केल्यापासून आता आपला हे कितवा तोडा आहे?
हे आता 14वा.
14वा तोडा. 14वा तोडा आहे. शेतकरी मित्रांनो, आपण गेल्या वेळेस ह्याची शूटिंग काढली होती, तर तेव्हापासून आणखीन ह्या बोरीचा तोडं चालूच आहे आणि तोडं कंटिन्यू एक महिनाभर झालं चालू आहे. तरी बी पाठीमागं तुम्ही माल बघू शकता किती माल आहे इकडे ह्या बोरीला.
आणि सगळ्यात महत्वाचं
मित्रांनो, आपण ज्यावेळेस बी बागात बोरीच्या बागात येईल त्यावेळेस मोह आवरत नाही, एवढी बोर खावीशी वाटते, एवढा हिला गोडवा एक नंबर आहे, देखणापणा एक नंबर आहे आणि चकाकी ग्लेजिंग वगैरे तर काय ती बघूनच डोळे फिरतात प्रत्येकाचा सिस्टम झाली या बोरीमध्ये. पण चला आपण जिथं हार्वेस्टिंग चालू आहे तिथं आपण जाऊन गप्पा मारत बसू.
मित्रांनो, हे जैविक फळ चवीला पण नंबर एक आहे आणि क्वालिटी पण नंबर एक आहे.
पूर्ण रासायनिक मुक्त असा एक नंबर गोडवा आहे, साखरेपेक्षा जास्त.
बागेत आल्यानंतर ज्यावेळेस बोर बघतो ना तर मोह आवरत नाही, असं वाटतं कधी घेऊन कधी तोंडात टाकू, एवढी ह्याला टेस्ट भारी आहे. चवीला पण नंबर एक आहे आणि दिसायला पण नंबर एक आहे.
ह्याची खासियत, ह्या गोडव्याची खासियत फक्त रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादन आहे. ह्याच्यामुळं पूर्ण बागेला आपला एकदम गोडवा आणि त्याकडे बघितलं की कवा त्याला घेऊन खावं असं होतंय. <laughs> एवढं एक नंबर गोल क्वालिटी एक नंबर.
ही अशी मालाची क्वालिटी कशी आहे तर आपण आता शेतकऱ्यावर चर्चा करूया. आता माल किती गेला, अजून माल मागे किती आहे, रेट किती सापडला. नमस्कार साहेब, तुम्ही मला आता सांगा, आता पण तोडं किती गेलं टोटल आपलं?
14 झाला.
14 तोडं म्हणजे आता किती टन माल गेला आपला?
आपला गेला सन 11-12 टन गेला.
11-12 टन. बरं, तुम्हाला अगोदर वाटलं होतं एवढा माल द्यायला असं?
नव्हतं, अगोदर नव्हतं वाटत.
कशामुळे शक्य झालं नेमकं?
हे Rama Agrotech जैविकने.
रामा ॲग्रोटेकच्या जैविक.
लोकांना लक्ष 3-3-4 हजार माल निघत नाही असा, पहिल्याच भाराला निघालाय, बरोबर?
पहिल्याच वर्षी हे.
पहिल्या वर्षी आजोबा हा असा निघते का मला पहिल्या भाराला?
पहिल्याच वर्षी. नाही नाही
लोकांना सांगितलं खरं वाटेल का?
नाही वाटणार खरं, पण ही आहेच ना खरी परिस्थिती आपली झालेलीच आहे आता.
खरी.
समजा हे पहिल्याच वर्षी एवढं पीक आलेलं आहे.
अजून किती माल मागे आपला अंदाज तरी?
आणि निमाशावर येईन
30% गेलाय म्हणत आतापर्यंत.
70.
30%.
हां
हां,
मग तुमचा अंदाज किती टन जाईल अंदाज? मला आता 14 टन गेला, किती जाईल तरी अंदाज कमीत कमी?
शेवटपर्यंत किती माल जाईल आपला शेवटपर्यंत?
50-55 टन जाईल की.
टार्गेट 50 टनाचं.
हां,
हा
तुम्ही अगोदरच बोर लावली, लोकांनी तुम्हाला नावं ठेवलीत, बरोबर?
लय काय बोरच लावली काय बाकीचं उत्पन्न बुडवलं
काय केलं म्हणजे काय नाही म्हणले लोक?
जे नाही तीच, जे वस्तू नाही तीच लावले.
असं म्हणजे सारखं म्हणत होते ना ते.
हां.
काय म्हणायचे लोक पहिले तुम्हाला बोर लावल्यावर?
काय बोर लावली आणि कवा ह्याच्यात काय व्हायचं ते यायला फुकटच रान गुचिवलं असं म्हणायची.
हा म्हणायचे. पण हे जे होणार आहे ते आपण करून दाखवलं तुमच्या मुलांनी, बरोबर?
हां करून हा दाखवलं की औषधामुळं.
हे कशामुळे शक्य झालं सर आपल्या या औषध शक्य झालं, बरोबर?
हां
मला सांगा ॲव्हरेज किती रेट, मला रेट किती भेटला आता पण साधारणतः?
आता आपल्याला 50च्या पुढेच भेटलाय. 55, 52, 59, 58.
50, 55, 52 म्हणजे रेट हायेस्ट. आता मार्केटला तुम्ही माल बघता, मार्केटचा माल त्या मालात मला काय फरक वाटतो बरं?
हां, नगरच्या मार्केटला आता सध्या
हा एक नंबरला आपला.
नंबर
काय
कुठं
एक माल हीच आहे.
नंबर 1 क्वालिटी तर जात नगरला जातोय आणि आता आज पुण्याला जाणार आहे.
कुठं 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 जातो माल आपला? माल कुठं जातोय? बरं, पुण्यात जाणार. आता ह्याच्यात तुमच्या मार्केटला काय ते मला वाटतं व्यापाऱ्याने पण माल घेऊन गेले तुमचा.
हां, 2-4 वेळा आलते व्यापारी.
बरं, कसं नेला मार्केटला त्यांनी माल व्यापाऱ्यांनी?
काय आपण दिलं नाही त्यांना.
दिला नाही. हां, का तर रेट आपल्याला बाहेर चांगला भेटलाय.
पाहिजे तसं भेटत नाही.
हां
हां,
हां,
पाहिजे तसा रेट नाही म्हणून ते दिलंच नाही ना. काय करायचं नाही बा आपलं इतकं कष्ट करून
म्हणजे आता मार्केटला माल घेऊन जात आहे, त्या मालापेक्षा आपला माल कसा आहे?
एक नंबर आहे, एक
सुपरच आहे.
सुपर आहे का नाही?
नंबर. तुम्ही त्याला त्या आपल्या ह्याला तिथं आडत्याला टाकतो का आम्ही,
हां सुपर आहे मला.
हां,
त्याला कॉन्टॅक्ट करून विचारा किंवा रामा जगदाळ्याचा माल कसा आहे तिथं.
बरं. रामा माल कशामुळे? रामायणामुळे चांगला आलाय. कशामुळे आलाय?
मार्केटमधला एकदम टॉपचा माल.
त्याला विचारायचं. हा, ते मी तिथं स्वतः जाऊन आलोय बरं का
शेतकरी बी रामा आणि वापरलं कशाचं? रामाचं प्रोडक्ट वापरतोय, बरोबर?
हा
तिथं.
त्यामुळे मालाची क्वालिटी क्वांटिटी दोन्ही आली.
नाही नाही, तिथं जाऊन आलो मी
सगळे रामाची कृपा आहे. हा
हां हां हां,
काय नगर मार्केटला एक दिवस गेलतो. कसं काय काय पोझिशन आहे, आपण एवढा मोठा माल देतोय म्हणलं जाऊन बघून तरी यावं ना काय पोझिशन आहे ते.
बरोबर आहे. हां हां
बरोबर.
पण तिथं ती स्वतः अडते म्हणला याला एक नंबर माल तुमचाच आहे तिथला अडते.
हां
आणि मी बरीच बघितली अशी बोर हातात घेऊन ही, पण क्वालिटी म्हणलं तर आपल्यासारख्या मालासारखं तिथं मालच नव्हता.
हां, आपल्यासारखी क्वालिटी नाहीच.
म्हणजे पूर्ण मार्केटमध्ये आपल्या मालासारखी क्वालिटी कोणाची नाही.
नाही, आणि ती स्वतः अडत्यावाला म्हणतोय.
नाही
स्वतः अर्थवाला म्हणतो तुमच्यासारखी क्वालिटी कुठल्याच मालाला नाही.
हां हां, नाही.
हां बरोबर. म्हणजे फक्त आपल्या रामाची कृपा सगळ्या गोष्टीवर झालेली
बघा तुम्ही,
हां
आहे. <laughs>
बरं तुम्ही आता लावली त्यावेळेस तुम्ही सगळ्या बऱ्याच ठिकाणी बागात फिरला, बाकीच्या ठिकाणी तुम्हाला काय बरं कशी परिस्थिती बाकीच्या बागेची आपली परिस्थिती कशी आहे, काय फरक वाटत, तफावत काय?
हां, गेलतो. नाही, बाकीच्या बागाला मालच कमी नाहीच काय काय ठिकाणी तर.
हां, तुम्ही मला बोलता बोलता मला शेतकरी मला फोटो काढू दिला नाही, बरोबर?
हां, नाही दिला, दिलाच नाही. हां,
फोटो काढून देत नाही शेतकरी, म्हणजे मालच नाही काय फोटो काढता
बरोबर.
हां,
म्हणजे इतक्यापर्यंत त्यांची तयारी आहे तर काय करायचंय.
नाही दिलाच नाही. हां हां,
बाकीपेक्षा आपण सध्या काय टॉपला आहे.
हां होय की.
हां,
शेतकरी मित्रांनो, तुमच्या माहितीस तो मी सांगतो की ह्या बोरीला पहिल्यापासून काय काय वापरलं आहे. तर आपण ह्या सुरुवातीपासून ह्या बोरीला मुळीसाठी म्हणलं तर रूट मॅजिक, सेटिंगसाठी म्हणलं तर खालनं बायो समृद्धी, मायक्रोन्यूटन, वरनं फवारणीसाठी म्हणलं तर आपलं रामा मॅजिक, स्टीम ग्रो, सायझर ह्या गोष्टी सगळ्या वापरलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं या साईजसाठी आपल्या ह्याला आपण सायझर, बायोसृष्टी आणि रूट मॅजिक खालनं दिल्यापासून तुम्ही बघू शकता, ही फक्त बायोसृष्टीची तेव्हापासून बघू शकता जे बोराला साईज झाली ती फक्त ह्या सृष्टीचीच कामाला आहे.
म्हणजे साईजची कमाल कशाची आहे सगळी? सृष्टीची सृष्टी.
आणि आता पाठीमागं बी जे आपला माल आहे त्याच्यावर बी भरपूर साईज आहे. तर प्रत्येकानं आपल्या बागामध्ये जर Rama Agrotechचे उत्पन्न जर वापरली तर पीक ही 100% हमखास येणार आहे. कुणाचंच पीक फेल जाणार नाही. प्रत्येकाचं सोनं हे असंच पिकणार आहे. कुणाचंच ह्याच्यापेक्षा वेगळी क्वालिटी, कच्ची क्वालिटी येणार नाही. फक्त विश्वास ठेवून प्रत्येकाने आपल्या शेतामध्ये हे वापरणं गरजेचं आहे.
सगळ्यात महत्त्व म्हणजे कमी खर्चामध्ये आपलं उत्पन्न जास्त निघालं, बरोबर आहे? तुम्ही मान्य करता हे?
हा
हां, हाय हाय, मान्य.
तुमचा खर्च काय झालाय?
मान्य ते.
कमी झालाय.
होय की मग.
बरं, आता जे आता शेतकरी बघते तुमच्या भागातले, परांडा तालुका असेल, धाराशिव जिल्हा असेल, तुम्ही शेतकरी सल्ला काय देऊ शकता आपल्या Rama Agrotechच्या औषधाबद्दल ह्या?
चांगलं सांगणार ना आपण.
हां,
आता हाय चांगलं, ह्यानी क्वालिटी आली, माल आला चांगला,
तर ठीक आहे,
आणि माल
मग काय सांगणार नाही मी.
तुमच्या येत्या.
सेटिंग
हां
सेटिंग भरपूर झालं,
निघली, मेन तर सेटिंगच निघली तुमच्या औषधानं
हा.
भरपूर.
भरपूर.
आणि काय झालंय?
भरपूर सगळी नेली.
आता मला वाटतं तोडून तोडून कंटाळा असाल तुम्ही.
हा, अजून तर
हं.
औषधं आपल्या
माल तसाच आहे बागेवर.
अं?
हां,
ज्यावेळेस पोहोच चालू होता त्यावेळेस आपल्यात मधमाशी किती होती हो?
काय
कुठल्याला
मोहोळ मोहोळ बसले,
हो, इथं मोहोळ बसली सगळ्या बागेत,
ह्यालाच आधी मावळ बसलं होतं का?
बागात
सगळे मोहाळच होते.
सगळ्या
मोहोळ बसले.
पूर्ण बागात सगळी मवाळ, पूर्ण माशी पूर्ण डेव्हलप होती,
बागेला मोहोळ
हां
त्याच्यामुळे फुल सेटिंग हे फक्त आपल्या रामा मॅजिकमुळेच ही मॅजिक
डेव्हलप झाली बाग औषधानं.
हां, मॅजिक मॅजिक
रामा
झाली सगळी,
मॅजिक.
मॅजिक
हां.
त्यांना जादूच झाली आपल्या बोरी.
एक नंबर.
सेटिंग बी झालं, मधमाशी बी आली.
मधमाशी बिन.
हां,
शेतकरी मित्रांनो, आपण पहिलं आता ही शेवट ही तोडा चालू आहे, आता जवळजवळ एक महिना झाला तोडा चालू आहे. आणखी ज्यावेळेस शेवटची हार्वेस्टिंग होईल त्या हार्वेस्टिंगच्या टायमिंगला आपण आणखीन एक व्हिडिओ बघणार आहोत की पहिल्यापासून आपल्या बागात माल किती निघाला आणि ती किती टनेज गेला आणि त्याला किती रेट भेटला शेवटपर्यंत, हे आपण शेतकरी मित्रांनो आणखीन एक व्हिडिओ काढून त्याच्यामध्ये बघणार आहोत.
तर शेतकरी मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पार्ट 3मध्ये. शेतकरी उत्पन्न किती निघालं, खर्च किती झाला ते ऐकूया पुढच्या पार्ट 3मध्ये. धन्यवाद. रामा है तो कमाल है, रामा है तो.
कमाल है, कमाल है. रामकृष्ण हरी.